नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi used car आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव विशाल विदाटे. दिवाळी आलेली आहे आणि तुम्हाला जर पुण्यामध्ये खास करून पिंपरी चिंचवडमध्ये एखादी चांगली सेकंड हँड गाडी घ्यायची असेल तर आजचा स्टॉक खास तुमच्यासाठी असणार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम चांगल्या कंडिशनच्या ज्या गाड्या आहेत ह्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि इथे तुम्हाला फॅमिलीसाठी सर्व काही ऑप्शन आहे, म्हणजे तुमचं बजेट 2-3 लाखापासून पुढे देखील असेल तर अशा सर्व गाड्या इथे उपलब्ध असणार आहे. प्रिया मोटर्स या ठिकाणी आज आपण शूट करत आहोत. त्यांचं नवीनच शोरूम ओपन झालेलं आहे. या शोरूमचे जे जयस्वाल सर आहेत त्यांना मी इन्व्हाइट करतो की त्यांनी यावं आणि आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन व्हावं. सर जी welcome आहे, कसे आहात?
Welcome, एकदम मजेत सर.
बरं, दिवाळीचे एकतर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण दिवाळीची खूप खूप शुभेच्छा.
बरं, आपले व्ह्युअर आहेत त्यांना गाडी घ्यायची आहे चांगल्या कंडिशनमधली आणि तुम्ही मला म्हटलं ते की हिस्ट्री पण भेटेल आपल्याला.
हां, आपल्याकडे हो, टोटल PDF history भेटेल आपल्याकडे.
क्या बात आहे. लोन फॅसिलिटी होऊन जाईल याच्यावरती,
80% लोन एक्सचेंज पण होऊन जाईल आपल्याकडे. हो, इंजन गिअरबॉक्सची वॉरंटी पण भेटेल आपल्याकडे.
एक्सचेंज फॅसिलिटी पण आहे. बरं, आपले व्ह्युअर आहेत, दिवाळीसाठी काय ऑफर आहे?
दिवाळीसाठी ऑफर आहे आपल्याकडे. प्रत्येक गाडीला डिझेल असेल तर डिझेल, पेट्रोल असेल तर पेट्रोल, CNG असेल तर CNG टाकी फुल करून देणार आहे. अहो, नावावर इन्शुरन्सचे पैसे घेणार नाही आपण दिवाळीपर्यंत.
ओके ओके, म्हणजे नावावरती पण करून देणार आहे.
हा, इन्क्लुडिंग आहे सगळे.
चालते चालते. सो इन्क्लूड या सर्व प्राइसिंग असणार आहे. सो पटापट आपण आता डीलला सुरुवात करूया. सो पहिली रॅपिड डिझेलमध्ये.
हो, डिझेलमध्ये सिंगल ना, टॉप एंड वेरियंट आहे, 2016ची, कंपनी हिस्ट्री आहे, 97,000ची आलेले.
ओके ओके,
ह्याचे प्राईस सांगतो आपण 5.5 लाख रुपये, 5 लाख रुपयाला देऊन टाकू सर.
ठीक आहे. 5 लाखामध्ये
हो, डिझेल टाकी फुल करून देऊ, नावावर करून देऊ, 6 महिन्याची वॉरंटी गॅरंटी पण देऊ.
4-4.5 लाख रुपये लोन होऊन जाईल, सिबिल चांगला असेल तर.
4.5 लाख रुपये 100% लोन होऊन जाईल, सिबिल चांगला असेल तर.
चला, डिझेल मॅन्युअलमध्ये ही गाडी असणार आहे. त्यानंतर मार्केटमध्ये सर्वात जास्त मागणी असणारी झेड मॉडेल आहे.
हो, झेड मॉडेल आहे, 2014ची, सिंगल ओनर आहे.
ओके,
ह्याचे प्राईस सांगतो आपण 9 लाख रुपये, फायनल आपण 8,75,000पर्यंत देऊन टाकू सर.
8,75,000 मॅन्युअलमध्ये.
कंपनी हिस्ट्री आहे.
आणि गाडीमध्ये जर पाहिलं कॅप्टन सीट, मिडल जो रो आहे तिथे तुम्हाला कॅप्टन सीट भेटून.
हो, कॅप्टन सीट आहे, शोरूम रेकॉर्ड आहे, 2 लाख चाललेली, कंपनी हिस्ट्री आहे आपल्याकडे.
ही पण व्ही मॉडेल आहे,
व्ही मॉडेल आहे, ह्याला आपण 1.5 लाख रुपये एक्सेसरीज केलेले सर.
1.5 लाखाची ॲक्सेसरीज आहे.
1.5 लाख एक्सेसरीज आहे, ते 2014चे लुक बनवलेले गाडीची.
बरं,
ह्याचे प्राईस सांगतो आपण 7,75,000, फायनल 7.5पर्यंत देऊन टाकू.
ओके, 7,75,000 2012ची कन्व्हर्टेड टू टाईप 4मध्ये ही गाडी कन्वर्ट केली.
हो, टाईप 4.
तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल गाडीची जी कंडिशन आहे ती कशी असणार आहे. पुढची GLA.
GLA 200 आहे, GT स्पोर्टमध्ये, चॉईस नंबरमध्ये.
ओके,
ह्याचे प्राईस सांगतो 11,75,000, फायनल आपण 11.5पर्यंत देऊन टाकू सर.
11.5पर्यंत.
हो,
ओके, लोन किती होऊन जाईल?
लोन होऊन जाईल, 9 लाख रुपये लोन होऊन जाईल सर.
ओके, चालते. सो एक प्रीमियम चांगली जी गाडी ही सुद्धा अवेलेबल आहे. त्यानंतर खास तुमच्या मागणी खातर ना सरांसोबत मी प्राइस डिस्कस करून एकदम कमी या गाडीची प्राइस लावलेली आहे.
आपल्यासारखं सर प्राईस कोण देणार नाही.
बरं, काय बेस्ट प्राइस असणार आहे?
2018ची सनरूफ आहे, SX optional, ventilated seat.
okay,
ह्याचे प्राईस, हो, डिझेल मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये.
डिझेल मॅन्युअलमध्ये असणार आहे. बरं,
ह्याचे प्राईस सांगतो 8 लाख रुपये, 7.5 लाख रुपयाला गाडी घेऊन जावं.
50,000 रुपये जागावरती डिस्काउंट. ही ट्रेंडिंग जी सिडान आहे वेर्ना, ही तुम्ही घेऊन जाऊ शकता 7.5 लाखामध्ये डिझेल मॅन्युअलमध्ये. एक चांगली डील, डिझेल टाकी फुल करून द्यायची.
ते पण डिझेल टाकी फुल करून देऊ आपण.
म्हणजे महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात घेऊन जा, तुमच्या घरापर्यंत फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला जायचं आहे. पुढची सियाज.
सियाज 18ची अल्फा मॉडल आहे, चॉईस नंबरमध्ये sir, single owner, full insurance. ह्याची प्राईस सांगतो 6.75. फायनल डील आपण 6,40,000मध्ये देऊन टाकू सर.
6,40,000मध्ये. ठीक आहे. पुढची क्रेटा, अगेन ब्लॅक कलरमध्ये, डिझेल मॅन्युअल.
क्रेटा. हा, डिझेल मॅन्युअल, 2022चे, 23,000 चाललेली गाडी, सिंगल ओनर.
अच्छा, म्हणजे 23,000 लेस ड्रिवन आहे.
हो, 23,000 चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे सर. ह्याचे प्राईस आपण सांगतो 12 लाख रुपये. 11,75,000ला देऊन टाकू सर.
ओके, 11,75,000. अगेन 10-10.5 लाख रुपये लोन पण होऊन जाईल या गाडीवरती.
हो, लोन म्हणजे.
ठीक आहे. पुढची क्रेटा.
पुढचे क्रेटा 2019ची सिंगल ओनर आहे, E प्लसमध्ये, 22ची एव्हरेज आहे. ह्याचे प्राईस सांगतो आपण 9.5 लाख रुपये, 9,25,000ला देऊन टाकू सर.
ओके, 9,25,000मध्ये ही एक गाडी होऊन जाईल. 1.4 इंजिन आहे बरं का या गाडीमध्ये. पुढची जॅज.
ही जॅज 2018ची टॉप एंड वेरियंट आहे, CVTमध्ये, ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये.
क्या बात आहे.
ह्याचे प्राईस सांगतो आपण 5.5 लाख रुपये, 4,80,000पर्यंत देऊन टाकू सर.
4,80,000, petrol CVT, one of the most जो रिलायबल जो गिअरबॉक्स आहे आणि रिलायबल जे इंजिन आहे तुम्हाला या गाडीमध्ये भेटतं. छोटी साईज आहे, त्यामुळे तुम्हाला सिटीमध्ये वापरायची आहे आणि एक ॲटोमॅटिक चांगली गाडी पाहिजे तर जॅजचा विचार तुम्ही करू शकता. पुढची ग्रँड i10.
Grand i10 2015ची single owner आहे. ह्याचे प्राईस सांगतो आपण 4,25,000, 3,80,000पर्यंत देऊन टाकू सर.
3,80,000.
ते पण CVTमध्ये, ऑटोमॅटिकमध्ये आहे सर.
अच्छा, ॲटोमॅटिक गिअरबॉक्स, क्या बात आहे. आणि ॲस्टा मॉडेल, टॉप वेरियंटमध्ये ही गाडी असणार आहे. त्यानंतर वेर्नाची डील देऊन टाका. ब्लॅक ब्युटी आणलेली आहे सरांनी आणि या गाडीवरती डिस्काउंट किती भेटेल आपले, म्हणजे कमी प्राइस किती भेटून जाईल?
वेर्ना सर. कमीत कमी आपण 6.5 लाख रुपये डिस्काउंट.
6.5 लाख रुपये. नव्या गाडीची जर पाहिलं किंमत तर त्या किमतीपेक्षा ह्या गाडीचा तुम्ही विचार करू शकता.
सगळ्यांचे टॉप मॉडेल आहे सर. हे 2023ची आहे. 79 चालेले. ह्याचे प्राईस सांगतो आपण 13 लाख रुपये. आपण सर लाख रुपये डिस्काउंट परत देऊ आपण, 12 लाख रुपयाला देऊन टाकू गाडी.
12 लाख रुपये ह्या गाडीवरती तुम्हाला ऑफर प्राईज आहे आणि plus ADAS level 2, ventilated seat, heating, cooling असे सर्व फीचर तुम्हाला मिळून जातात. इंटेरियर देखील तुम्ही पाहू शकता. तर या गाडीचा देखील तुम्ही विचार करू शकता. चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी असणार आहे. Then new लुकमध्ये आपल्याकडे स्विफ्ट आहे आणि ती सुद्धा डिझेल इंजिनमध्ये.
19ची आहे सर, डिझेलमध्ये. ह्याचे आपण प्राईस सांगतो 6,99,000, सहा 75पर्यंत देऊन टाकू सर.
6 लाख नऊ 6,75,000 आणि
चारी टायर नवे आहे, सिंगल ओनर, शोरूम रेकॉर्ड आहे सर गाडीचे.
किती किलोमीटर चाललेली?
1,15,000, शोरूम रेकॉर्ड आहे.
ओके, 1,15,000. Then पुढची i20 आहे. हे स्पोर्ट्स मॉडेल आहे.
हो. 2016ची स्पोर्ट मॉडेल आहे, 83,000 चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे. ह्याचे प्राईस सांगतो आपण 4,75,000, 4.5पर्यंत देऊन टाकू सर.
पेट्रोलमध्ये असणार.
पेट्रोलमध्ये.
ठीक आहे. पुढची MH 12मध्ये आहे स्विफ्ट, पेट्रोलमध्ये?
डिझेलमध्ये आहे सर.
डिझेलमध्ये, ओके.
ह्याचे प्राईस सांगतो आपण, डिझेलमध्ये 17ची आहे, VDI convert ZDIमध्ये. ह्याचे प्राईस सांगतो आपण 5.5 लाख रुपये, 5 लाख रुपयाला देऊन टाकू सर.
5 लाखामध्ये. चला, अगेन गाडी जर पाहिली डिझेल इंजिनमध्ये आहे. ही CNGमध्ये आहे सर?
CNGमध्ये आहे सर, 2021ची VXI model आहे.
अच्छा, 21ची म्हणजे ही एकदम लास्ट लॉटमधली आहे कारण की
हो, लास्ट लॉटमध्ये आहे. कंपनी CNG आहे, शोरूम रेकॉर्ड आहे, 80,000 चाललेले. चारही नवीन टायर आहे गाडीची.
ह्याचे प्राइस सांगतो आपण 5,25,000, 4,80,000पर्यंत देऊन टाकू सर.
चला, 4,80,000. अगेन 45,000 रुपये जो डिस्काउंट आहे हा सरांनी या गाडीवरती दिलेला आहे. सो ही एक चांगली डील आहे बरं का. पुढची i20 Magna model आहे.
मॅग्ना मॉडेल आहे सर, 2018ची, ओनली 15,000 चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे, पेट्रोलमध्ये.
फक्त 15,000 झालेली.
फक्त 15,000 सर.
क्या बात आहे.
ह्याचे प्राइस सांगतो आपण सर 5.5 लाख रुपये, 5,20,000ला देऊन टाकू सर.
चल, 5,20,000मध्ये ही एक गाडी होऊन जाईल, मॅग्ना मॉडेल. पुढची VXI.
VXI Swift आहे, पेट्रोलमध्ये, 2017ची, सेकंड ओनर आहे. ह्याचे प्राइस सांगतो आपण 4,25,000, ह्याचे 4 लाख रुपयाला देऊन टाकू सर.
4 लाखामध्ये. ठीक आहे, चला. 2017चं मॉडेल असणार आहे. त्यानंतर एक व्हॅल्यू फॉर मनी जे पॅकेज आहे तुमच्यासाठी ही गाडी आहे बरं का, कारण की ही डिझेलमध्ये आहे.
डिझेलमध्ये स्विफ्ट डिझायर भेटत पण नाही जास्त.
डिझायर भेटत नाही.
डिमांडेड कार आहे, व्हाईट कलरमध्ये, सिंगल ओनर आहे, 12ची. ह्याचे प्राइस सांगतो आपण 3,75,000, 3.5 लाख रुपयाला देऊन टाकू.
3.5 लाखामध्ये डिझेल ह्या गाडीचा तुम्ही विचार करू. सिंगल ओनर असणार आहे?
हो, सिंगल ओनर सर.
ठीक आहे. पुढची अगेन रेड ब्युटी, ती सुद्धा डिझेलमध्ये.
रेड ब्युटी 2018ची, सिंगल ओनर आहे, 75,000 चाललेली सर. ह्याचे प्राइस सांगतो आपण 6,75,000, 6.5 लाख रुपयाला देऊन टाकू. डिझेल टाकी फुल करून देऊ. 6 महिन्याची इंजन गव्हर्सची वॉरंटी पण देऊ आपण.
या गाडीवर?
ह्या गाडीवरती.
चालते चालते. सो वॉरंटी देखील तुम्हाला भेटून जाईल. पुढची i10.
i10 2015ची, सिंगल ओनर आहे, 50,000 आलेली. चारही टायर नवीन आहे, स्पोर्ट मॉडेल. ह्याचे प्राइस सांगतो आपण 2,75,000, 2.5 लाख रुपयाला देऊन टाकू सर.
2.5 लाखामध्ये. ठीक आहे, चला.
सफारी स्ट्रोम सर, 2013ची आहे, पाचही टायर नवीन, टाटा एम्प्लॉईची गाडी आहे सर. सेकंड ओनर झाली आहे. आधी कंपनीची नावावर होती. आता कस्टमरच्या नावावर झालेली आहे, सेकंड ओनर आहे, शोरूम हिस्ट्री आहे, 85 चाललेली, टोटल शोरूम रेकॉर्ड आहे, 85, पाचही टायर नवीन आहे. ह्याचे प्राइस सांगतो आपण 4,25,000, 4 लाख रुपयाला देऊन टाकू सर.
4 लाखामध्ये सफारी स्टॉर्म. तर हा सर्व स्टॉक उपलब्ध आहे प्रिया मोटर्स, जे की औंध रावे जो BRT road आहे आणि त्या रोडवरती जे मल्हार मिसळ आहे त्याच्याच शेजारी जर पाहिलं तर यांचा हा संपूर्ण जो स्टॉक आहे तो अवेलेबल आहे. बरं सर, आपले व्ह्युअर आहेत, त्यांना जर का त्यांची जुनी गाडी एक्सचेंज करायची Loan facility?
करू ना sir exchange. Loan facility 80% करून देऊ. सिव्हिल चांगले असेल तर 90% पण करून देऊ आपण लोन.
काही काही लोकांच्या सिव्हिलला प्रॉब्लेम असतो, मग त्यांना कसं करा?
सिव्हिलला प्रॉब्लेम असेल तर सर आपल्याकडे लोन नाही होत.
बरोबर. तर मित्रांनो, यांचा जो सर्व स्टॉक आहे हा पाहू शकता तुम्ही. तो प्रिया मोटर्स एक नवीन शोरूम आणि इथला जो स्टॉक आहे हा एकदम चांगल्या कंडिशनच्या, मोस्टली मारुती सुझुकी, Toyota, Hyundai ह्याच गाड्यांमध्ये ते डील करतात, जे की मोस्ट रिलायबल असतात. होंडाचा देखील ऑप्शन आहे. सो नक्की व्हिजिट करा, स्क्रीनवरती नंबर आहे. धन्यवाद सर.